नमस्कार मंडळी, आपण रस्त्यावर अनेकदा अशा गाड्या पाहिल्या असतील ज्या गाड्यांवरती मराठा, ब्राह्मण, सिंह किंवा राजपूत अशा जाती धर्माशी संबंधित शब्द किंवा स्टिकर्स लावलेले असतात. काही गाड्यांवर तर रोमॅन्टिक किंवा वादग्रस्त गोष्ट लिहिलेल्या असतात, तर काही गाड्यांवर राजा, वाघ नाही तर वाघाचं काळीज, प्रेम म्हणजे फक्त तूच अशा प्रकारचा वैयक्तिक संदेश किंवा कोट्स किंवा भावनिक स्टिकर झळकत असतात. ही पद्धत अनेकांसाठी स्टाईल किंवा अभिमानाचा भाग असतो, पण कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही गोष्ट आता बेकायदेशीर ठरवण्यात आली आहे. गाडीवर नाव, जाती धर्माशी संबंधित ओळखी, वादग्रस्त किंवा द्वेष पसरवणारे स्टिकर्स लावणं आता कायद्याने निषिद्ध मानण्यात गेलं आहे. या गोष्टींवर नेमकी बंदी का घातली गेली, त्यामागचा कायदा नेमका काय सांगतो, कोणता कलम लागू होतो, किती दंड होतो आणि याबाबतचा नियम नेमका काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मोटार वाहन कायदा 1998 नुसार वाहनावर फक्त अधिकृत रजिस्ट्रेशन केलेला नंबरच असावा, तोही ठरलेल्या फॉर्मॅटमध्ये. वाहनावर कोणत्याही प्रकारचं व्यक्तिगत, जातीय, धार्मिक, राजकीय किंवा भावनिक स्टेटमेंट लिहिलं जाणं चुकीचं मानलं जातं आणि हे स्पष्टपणे कलम 177 आणि कलम 179 मध्ये अंतर्गत आणि हे स्पष्टपणे कलम 177 आणि कलम 179 अंतर्गत नियम उल्लंघन म्हणून नोंदवलं गेलं आहे. जर तुम्ही तुमच्या गाडीवर जात, धर्म किंवा कोणत्याही समुदायाशी संबंधित नाव किंवा ओळखी दाखवत असाल किंवा एखादी भावना दुखवणारा किंवा अश्लील किंवा वादग्रस्त कोट लिहिला असेल तर तुम्हाला कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. तुम्हाला पहिल्यांदा 500 रुपयांचा दंड आकारला जाऊ शकतो आणि परत एकदा नियम मोडल्यास 1000 रुपये किंवा 2000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. काही प्रकरणांमध्ये तुमची गाडी देखील तात्पुरती जप्त केली जाऊ शकते. नंबर प्लेट बाबतही कडक नियम आहेत. खाजगी वाहनांसाठी नंबर प्लेट ही पांढऱ्या पार्श्वभूमीवर काळ्या अक्षरात, तर व्यावसायिक वाहनांसाठी नंबर प्लेट ही पिवळ्या पार्श्वभूमीवर काळ्या अक्षरात असावी लागते. कोणतेही डिझाईन, चित्र, रंगीत अक्षर, फॅन्सी फॉन्ट किंवा इतर डेकोरेशन नंबर प्लेटवर वापरणं नियमबाह्य आहे. तसेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP ही देखील अनेक राज्यांमध्ये बंधनकारक झाले आहे. ही प्लेट गाडीच्या सुरक्षिततेसाठी उपयुक्त असून त्यावर लेझर कोड आणि होलोग्राम असतो. HSRP नसल्यास आता स्वतंत्र दंड व्हायला लागला आहे. पण हे सगळं नेमकं का करण्यात आलं, तर यामागचं कारण फक्त कायदाच नाही तर सामाजिक शांतता आणि जबाबदारी सुद्धा आहे. जाती धर्माच्या ओळखी गाडीवर लावल्यामुळे रस्त्यावर तणाव निर्माण होऊ शकतो. अशा गोष्टींमुळे भेदभावाची भावना वाढू शकते. सार्वजनिक ठिकाणी जातीयतेचा, द्वेषाचा किंवा उन्मादाचा प्रचार होऊ शकतो. त्यामुळेच सरकारने यासाठी कडक पावले उचलली आहेत. हे फक्त कायदा पाळण्याचं नव्हे तर सामाजिक सलोखा टिकवण्याचं काम आहे. तर मंडळी, स्टिकर्स लावणं, कोट्स लिहिणं या गोष्टी तुम्हाला स्टाईल वाटत असतील, पण तुमच्यावर दंडात्मक कारवाई आणू शकतात. अभिमान बाळगा, पण नियमाच्या चौकटीत राहून. कायद्याचं पालन करणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि हा कायदा तुम्हाला योग्य वाटतो का आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.